malegaonच्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, व्हिडिओच्या माध्यमातून मी भेटतोय. मला माफ करा, प्रत्यक्षात येऊ शकलो नाही. गेले 2 महिने मी रात्रंदिवस महाराष्ट्र पिंजून काढतोय. रोज सभा, रोड शो, रॅल्या सुरू आहेत. malegaonच्या श्रमिकांच्या भूमीला माझा साष्टांग नमस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना वंदन. माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. आता आपल्या malegaon महापालिकेची रणधुमाळी सुरू आहे. malegaon म्हणजे यंत्रमागाचे मँचेस्टर, मोसम आणि गिरणा नदीच्या काठावर वसलेले शहर आपल्या कर्तबगारीने ओळखले जाते. पण गेल्या अनेक दशकात malegaonच्या वैभवाला हवी तशी विकासाची जोड मिळाली का? तुमचा हा एकनाथ तुमच्या सेवेसाठी खंबीरपणे उभा आहे. आपण malegaonसाठी काय केलं हे मी आज तुम्हाला सांगायला आलो आहे. malegaonत पाणी कमी पडू नये म्हणून आपण अमृत 2 अंतर्गत 146 कोटींची पाणी पुरवठा योजना आणली. आज 54% काम पूर्ण झाले आहे. तळवाडे साठवण तलावापासून 13 किलोमीटरची पाईपलाईन टाकून झाली आहे. आता malegaon तहानलेले राहणार नाही, हा माझा शब्द आहे. 499 कोटींची मलनिस्सारण योजना युद्ध पातळीवर सुरू आहे, ज्याचे 62% काम पूर्ण झाले आहे. शहरात 332 किलोमीटर पाईपलाईन टाकून झाली आहे. इतकेच नाही तर malegaonच्या जुन्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी 13 कोटी मंजूर केले असून निविदा प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानातून शहरात 100 कोटींचे 22 रस्ते चकाचक होत आहेत. यातील 90% काम आम्ही पूर्ण केले आहे. 15व्या वित्त आयोगातून आरोग्य केंद्राची दुरुस्ती आम्ही केली आहे. मोसम नदी संवर्धनासाठी 13 कोटींचा निधी देऊन घाटांचा विकास आणि सुशोभीकरण आम्ही करतोय. आज अनेक लोक येतील, खोटी आश्वासने देतील. सुरक्षित malegaon आणि भयमुक्त malegaon हेच आपलं स्वप्न आहे. पालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्यानंतर तुमच्या प्रत्येक समस्या दूर केल्या जातील. हा तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे याचा शब्द आहे. आज एक आवर्जून सांगतो, आम्ही सुरू केलेली लाडकी बहीण योजना बंद होईल याच्या अफवा काही जण पसरवत आहेत, पण मी आपल्याला सांगतो, लाडकी बहीण योजना कोणी माईकालाल आला तरी कधीही बंद होणार नाही. हा आपल्या भावाचा शब्द आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. येत्या 15 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून तुम्हाला शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना रेकॉर्ड ब्रेक मताने विजय करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.